ठिकाणी खास करून पत्रकार बंधू आणि आपण सर्व खऱ्या अर्थाने या कुकडवाड गटाच आचारसंहिता गेल्या आठ दहा दिवसांपूर्वी लागेल अशी परिस्थिती असताना आदरणीय वैद्य साहेबांनी या भागामध्ये रोज रोज तीन चार पाच गावच भूमिपूजनाचं काम करत होतं तरी वैद्यस काम ते संपत नव्हतं हो आणि ज्यांनी मनापासून कुकडवाड गट ताब्यात घेतल्याक झाला की वहिनी मनापासून कुठ कुकुडवाड गटासाठी प्रेम करून त्या गटातल्या सगळ्या विकास कामांचं भूमिपूजन वहिनी फास्टमध्ये आपण घेतलं कारण भाऊंच्यावर कुठल्याही जबाबदारी वहिनींच्यावर दिली ती वहिनींनी चांगल्या पद्धतीने या गटाची पार पाडली खास करून आज असं वाटत होतं की आचारसंहिता वीस तारखेला किंवा एकवीस तारखेला लागेल परंतु अचानक आज लागल्यामुळं प्रशांत आपण आज शेवटचा या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम होता आणि आपण संवाद मेळावा घेणार होतो या ठिकाणी पण आचारसंहिता चार वाजता होती त्यामुळे उद्घाटन जरी दुपारी घेतली भूमिपूजनं तरी आत्ता आपण आज संवाद मेळावा या घेतला खास करून प्रशांत आपल्या सर्व विरोध ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देईल की आपण चांगल्या प्रकारचं नियोजन केलं त्याबद्दल मी मनापासून तुमचं स्वागत करतो खरंतर अध्यक्ष साहेब या गटामध्ये आत्ता मी तुम्हाला मगाशी गाडीत सांगितले की आजही भाऊंनी कमीत कमी दीड कोटी कामाची यादी आज लास्ट आचारसंहिताला नंतर आज टाकली फक्त कुकुडवाड गाटाची गेल्या एक महिन्यामध्ये या गटामध्ये कमीत कमी आदरणीय भाऊंनी दहा कोटीची कामं या ठिकाणी दिले गेल्या एक महिन्यात आणि भाऊ आमदार आणि मंत्री झाल्यापासून या गटामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो अध्यक्ष साहेब कुणाच्या दम असेल त्याला म्हणा शंभर कोटीची कामं एक, एक वर्षात दिली पाण्याच्या योजना सोडून आणि त्याला मी तापी जर आहे कुठल्या गावात काय काम दिलं का ते मला आहे असली गोष्टी खूप येते लोक भावार काय एकेरी बोलतो तो त्याच्यात दम आहे ना तर म्हणा पुढं चल भागो कुणाच्यात किती दम आहे ते एकेरी बोलतो अरे तू कुठला चापशा अरे <laughs> खाली पलटणला जातो आणि रामराजे चाप असतो सातारला जातो जात। आणि आता शिवेंद्रबायला गेला तो वायाला गेल्यामुळं भाऊनी तुझा व्हायचा बी कार्यक्रम केला तू जिथं जाशील ना तिथं चापश्या तुझा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही ते आज मी तुम्हाला सांगतो बरेच दिवस झाले ते चल नाटक <laughs> विधानसभेला हा आपश्या कुठल्या पार्टीत होता बाप कळना आय कळना कोण कुठला आहे काय कळत नाही रोज एक पार्टी बदलतो तू गावमध्येच लुप्लिकेट आहे ना तर खरा तर लुप्लिकेट आहे तो, तो, तो। एकदा काँग्रेस एकदा भाजप एकदा शिवसेना एकदा राष्ट्रवादी एकदा पवार गट आणि आता काय आहे माहित नाही मला मी तुम्हाला खात्रीने सांगतो की गेल्या दिपाळीच्या निमित्तानं त्याने शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हटला होता आम्ही अठरा लोकांचं आमचं कुटुंब आहे आणि आमचा अठरा लोकांचा आत्मा एक आहे आता दम होता तर आत्मा एक होता तर तू कशाला भाजपचे चिन्ह उभं राहिला त्याचा स्वतःचा भाऊ सातारमध्ये जातो भाजपचे चिन्ह उभं राहतो तिथं नगरसेवक होतो भाजपचं नाव गेला का तुमचं होतंय का मग अतिशय लबाड अतिशय डोंगी आणि लोकांना फसवणार रोज एक कार्यकरी वेगळं काल दहा लाखाचं का उद्घाटन घेतलं अरे दहा कोटीचं माझ्या वहिनीने आज उद्घाटन घेतलं आज तू काय सांगतो तुम्हाला एक सांगतो जो माणूस भाऊंच्या बोलला ना त्याला आम्ही सोडणार नाही कुठलीही किंमत मोजायला अगोद्या तो काय बोलतो बाबर एकेरी आम्ही आहे का अजून त्याला तुझ्या दम आहे ना तू कशाला पळतो दुसरीकडे तूच लढ ना तुझ्या दम आहे तर कशाला पुतण्याला पुढं करतो उभा मी तुम्हाला आज सांगतो की तो इतका लबाड आहे ना आज म्हणणार मी टेंबूचं पाणी आणलं अध्यक्ष उद्या म्हणणार मी हे आणलं खासदाराचं नाव लावलं आमदाराचं नाव लावलं काही नाही करत ते दुसऱ्याचं फक्त वाजवायचं टमक वाजवायचं काम त्याच्याकडे दुसरं काय नाही तर जाऊ द्या असे बरेच त्यांना हे केलेलं आहे बँकेतला लावतो आम आमच्यात लावतो आता जेव्हा गिर्यावी लावतो <laughs> बँक ही सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य शेतकरी त्या बँकेचा सभासद आहे अरे तू लय बोललाय आमच्या हेव बोलला ना कोरोनाच्या काळात भावावर बोलला अरे तू स्वतःच्या आईवर आईच्या नावा हो। महाबळेश्वरवाडीच्या काही सांगा सोसायटी मध्ये कर्ज काढून त्याचं जे पैसे मिळवून घेतलं तेव्हा तुझी आई होती मला एवढं बोलायचं नव्हतं पण खरं सांगतो तो भाऊवर खूप बोलला मढ्याच्या टाळूवरच लोणी खाल्लं म्हणलं ना तू सांग ना जाहीर तू नाही घेतलं म्हणून अनुदान आपण काय बोलतो आपण काय बोलतो त्याच्या आपलं भान पाहिजे तुम्हाला या निमित्तानं प्रशांत अध्यक्ष तुम्हाला एक सांगतो की कुकुडवाड गट हा भाऊनी पूर्ण लक्ष घातलेला गट आहे <laughs> आणि या गटामध्ये कुठलंच विकास काम राहणार नाही एवढं मी या निमित्तानं आज सांगतो जवळपर्यंत मंत्री आहेत आणि भाऊ ठरवलेलं आहे की दरवर्षी या तालुक्याला पाचशे कोटी निधी हा फक्त रस्त्यासाठी द्यायचा त्याच्यासाठी अरे कुठे दहा लाखाच घेऊन आले पाचशे कोटी किती आणि मी साक्षीदार आहे मी आज सांगतो तुम्हाला की नुसत्या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आपण आतापर्यंत अडीचशे कोटीचे रुपये आले किती आलेत अडीचशे कोटी आणि काल परवा आपण पंचवीस पंधरा हे हेल। ते भाऊचं खातच असं आहे तुम्हाला सांगतो की भाऊ नेहमी भाषणात म्हणतात की जन्मापासून मरेपर्यंत लागणारा सर्व निधी हा भाऊंच्याकडे आहे त्यामुळं जन्मापासून लागणार सगळं काय पैसे लागू ते आत्ता तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला अजून माहित नाही की आमदार जी जे भाऊनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि वीज मंत्री होते ना त्यांच्या वीज खात्यात ऊर्जा मंत्री असताना शंभर डीपी आपल्या तालुक्यात त्यानंतर भाऊंनी या वर्षीचा सर्व डीपीटीसीचा निधी हा डीपी साठी दिला त्याच्यामध्ये एकशे दहा डीपी आपल्याला मंजूर झाले आणि अध्यक्ष साहेब घरी लोकांचे काय डीपी हा विषय म्हटला नव्हता पण बघा नसीबी आपलं चांगलं हार्मोनाच्या साक्षीने सांगतो की आज सांगतो की भाऊंनी आज आणि ह्या दहा दिवसात कमीत कमी सत्तर डीपीला मंजुरी दिली पंचवीस पंधरा कधी हे माहीत नव्हतं कोणाला कधी मी आज खात्री सांगतो ज्या गावाला डीपी पाहिजे ना त्या गावाने यायचं भाऊस मला तुम्हाला डीपी पाहिजे त्या मिनिटाला तुम्हाला ते डीपी देणार एवढं मी खात्रीने सांगतो काही काळजी करू नका तुम्ही कुठलाही निधी मागा मला बी शंका वाटत होती मी डीपी म्हणले की मी थोडंसं माघार घ्यायचं आहे ती बसणार नाही ना। मी फोटो बोलत नाही मी खरंच माझ्या हनुमानाच्या पद सांगतो की मी फोटो नाही बोलत कारण काय व्हायचं ते होत एखादा नाराज झाला चाललं पण मी फोटो नाही बोलत पण भाऊंनी मला सांगितलं आपल्याला पंचवीस पंधरा डीपी द्यायचं आणि सत्तर डीपी ह्या पाच ते सहा दिवसात दिले त्यामध्ये अध्यक्ष साहेब कुकुडवाड गटाचे बारा तेरा डीपी आहेत आत्ता आत्ता ते विकासात चिंता सोडा तुम्ही उमेदवार कोण आहे हा विषय सोडा उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा आदरणीय भावांचा आणि कमळ चिन्हाचा असल एवढंच मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो आजची गोष्टी भरपूर येते तुम्ही फक्त सावध राहा त्याला काय ते लक्ष्मी काय म्हणता तुम्ही लक्ष्मी पुत्र कसला पुत्र आहे म्हणला असू दे त्याला कसला पुत्र आहे आपलं भाव चिचवून घेऊन आलेलं नाही तर त्यामुळे तुम्ही काळजी करू नका त्याच्यात काय कायदम असेल त्याला मला कर <laughs> <laughs> मी आज सांगतो सगळ्यांनी खरं कुकडवाड गटात आम्हाला कोणाचा इंटरेस्ट नसतो इथला सर्वसामान्य माणूस हा भावावर प्रेम करतो आणि रात्र दिवस साधी साधी लोक या गावाचे पार्टी प्रमुख झाले अध्यक्ष साहेब बरोबर ना आणि या लोकांनी रोज भावच्याकडे असेल एवढ्या लांब न सत्तर किलोमीटर उरलं एवढ्या लांब येऊन पण लोकांची भाऊ सेवा करतात आणि या गटावर खरंच मनापासून भावांचं प्रेम आहे त्याच्यानंतर अध्यक्ष साहेब तो काय परवा मानला की आपल्या आजोबाने सांगितलं की रोपट आपल्या आपल्या पराठ्यात लावायचं असतं आणि त्याच आहे आपण काय अरे तू काय आम्हाला काय मूर्ग समजतो ग तू कशाला गेल तर धोली गटात रोपट लावायला तुझा भाऊ कशाला गेला सातार रोपट लावायला मग अरे आपण बोलतो आपण काय करतो त्याच्या अगोदर आपला विचार कर की बाबा तू कुठं होता तू कुठं काय बोलतो तुझं गावाची तळी वाजू तिकडे पितोय मला नको हे करायला आवाज सांगायला जाऊ द्या आज काय जास्त घेत नाही सगळी शेट ते बघू आपण तुम्ही टेन्शन घेऊ नका आदरणीय वैज्ञानिक त्याला आज काय झाले काय माहित नाही मी नाही बोलत तर मला आज तुम्हाला खूप अशी झालं जाऊ द्या आमच्या मेहनत आहे मेहनत आहे फोन केला दहा फोन केलं केलं त्याला विचारा आपण येतलाय बाहेरच नको आतलंच पाहिजे असंच करू तू लढ ना पुतण्याला काही लोक वापरते तू लढ जाऊ दे ते काय असं मी तुम्हाला एकच सांगतो की अतिशय चांगला प्रश्न या गटाचा कार्यक्रम घेतला इलेक्शन लागले आचारसंहिता लागली येणाऱ्या पाच तारखेला मतदान आहे बऱ्याच लोकांचं या भागातलं कुलदैवत आणि हे आपले मायासाठी दि आणि बरेच लोकांच्या यात्रेचा दिवसच पाच तारखेचा आहे पण मी सगळ्यांना विनंती करतो की कर तीन चार तारखेला सगळ्यांनी जावा यात्रा करा देवी आपली नवसाची देवी आहे सगळ्याला पावणारी देवी आहे तुम्ही जावा पण पाच तारखेला मतदानाला सगळ्यांनी हजर राहायचंय सगळ्यांनी जागृत राहावा पुढची पार्टी काय करत गोड बोलत फोन करत फोनवर जोर आहे सारखं त्याचा प्रत्येक भास्कर साहेब कसं काय चालले फोन फक्त एवढंच आहे एवढेच दिवस किती दिवस अजून पाच तारखेपर्यंत डायरेक्ट सातारा इकडं बरं द्या तर आपण सगळ्यांनी सावध राहा आम्हाला प्रश्नजी आपण या ठिकाणी बोलवलं आमचा हेतूजी तसा सन्मान केला त्याबद्दल मी तुमच्या संयोजकातून मनापासून आभार मानतो आणि आम्हाला आ, या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र